मैच आज भारताने अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप जिंकलंय आणि त्याला त्याच्यासाठी आम्हाला एकदम मस्त वाटलं इकडे आमचा कॅप्टन जो आहे पृथ्वी शॉ हे हो आमचा विरार्थ आहे त्यामुळे आम्हाला जास्त आनंद झाला आज इकडे आम्ही फटाके फोडले मिठाई वाटप केली आहे लोकांना पाणी वाटप केलंय भरपूर कार्यक्रम आम्ही आयोजित केलाय दिला संजय मॅच बघून खूप आनंद झाला आणि आमचा विराटचा मुलगा कर्णधार त्यांनी आपला वर्ल्ड कप जिंकून दिला आपल्याला इंडिया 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 इंडिया, इंडिया, इंडिया।